आम्ही दिसतोय तुम्हाला रेल्वे स्टेशनवरती, मी, आरू आणि माझी बिट्टू. आणि मीनू जे आहे ती गेली आहे तिकीट काढायला, कारण की आम्हाला तिकीट मिळालेलंच नव्हतं. तर आता डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरूनच तिकीट कटणार होतो आमचं. तर आम्ही वाट बघतोय गाडीची. गाडी पण थोडी अर्धा तास लेट झाली आहे. इथे आम्ही केला थोडासा जुगाड. दादा, टीसीवाला दादांना म्हटलं की आम्हाला एसीची एक तिकीट द्या, तर त्यांनी आम्हाला एसीची एक ॲडजस्ट करून दिले. इथे माझ्या मुलीला लागली भूक. इथे आम्ही घेतली मॅगी आणि तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवतो. एवढं छान होतं बाहेर. एवढं ऊन असून पण आम्ही एसीमध्ये बसलेलं असल्यामुळे आम्हाला काहीच वाटत नव्हतं. छान वाटत होतं आतमध्ये एकदम थंड थंडगार, पण बाहेर कडाक्याचं ऊन आणि छान वातावरण होतं. माझी बिट्टू मस्त एन्जॉय करत होती. आणि इथे आम्ही मॅगी वगैरे खाऊन झाल्यानंतर अमूल वगैरे पिलो. त्यानंतर मी इथे तुम्हाला दिसत असेल डोक्याला स्टॉल बांधून बसलेली आहे. ते एसीमुळे मला जास्त त्रास होतो. जर मी बाहेर असेल, बाहेर कुठे याच्यामध्ये एसी असेल तर मला डोक्याचा खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून मी तो गुंडाळून घेतला आहे. खूप मजा मस्ती करून इथे बिट्टू जे आहे ती दमलेली होती, तर तिला मी जरा झोपवलं. ती इथे झोपली आणि इथे झोपलेली आहे मीनू. बसून बसून खूप थकली होती. मी म्हटलं टाक तू पण जरा अंग, तुला बरं वाटेल. मीनू तू झोपली म्हणून माझ्यासोबत कोणीच बडबड करायला नव्हतं. मी कोणाशी एकटी बडबड करणार, म्हणून मोबाईल घेतला आपला आणि आपला छोटासा ब्लॉग चालू केला दुखियारीसारखा. <laughs> बापरे,
बितूनी एकटीने खाल्लं, मला नाही दिलं.
तूच तर खाल्लं का मम्मी?
तू एकटीनेच खाल्लं.
तुम्हीच खाल्लं ना?
एकटीनेच खाल्लं मग ते.
8-9 तासाचा प्रवास करून इथे आम्ही पोहोचलो अकोला रेल्वे स्टेशनवरती. तर आर्यन मला काहीतरी सांगतोय. तिथे जे आहे मीनू एक मोठी बॅग घेऊन गेलेली आहे आणि मी पण घेऊन. मी रेल्वे स्टेशनवर यायच्या आधी माझे मिस्टर जे आहेत ते रेल्वे स्टेशनवर येऊन उभे होते आणि ही याची आमची गाडी आणि आम्ही निघालो घराकडे. पण मग आम्ही विचार केला की घरी जाऊन स्वयंपाक करा, एक तर थकलेला आपण. मग आम्ही ते चायनीज खायचा प्रोग्राम ठरवला. तर मी आली माझ्या फेवरेट जाग्यावरती चायनीज खायला, जिथे मला खूप आवडतं ट्रिपल राईस खायला. तर मी कुठं जाते तर मी इथे माउंट कार्मेल आहे, तिथे खूप सारे जे आहे स्टॉल लागलेले असतात, म्हणजे ठेले लागलेले असतात. त्या ठेल्यावरती एक असं दुकान आहे, त्या दुकानावरची मला ट्रिपल राईस खूप आवडतं. मी नेहमी कधीसुद्धा खाणार तर त्याच ठिकाणावरून खाणार. तर मी आतासुद्धा त्याच ठिकाणावरती आलेली आहे. तर इथे आलं आहे आमचं सूप, आम्ही पितोय सूप आणि बिट्टू पित आहे पाणी. तर इथे ऑर्डर केलेलं आहे ट्रिपल राईस. तर राईस यायला वेळ होता, त्यावेळी आधी सूप पितोय. तर बिट्टूचे कलाकारी इथे सुद्धा चालवले, थांबलेलं नाही. काय देऊ तुला? चम्मच? चम्मचने काय खाणार तू? काय बिट्टू, काय ऑर्डर करणार आहेस? असं वालं बिस्किट? बरं बरं. कुठे लॉलीपॉप? लॉलीपॉप.
हा आला आमचा गरम गरम ट्रिपल राईस.